स्वागतम हो, आला आला वारा संगे पावसाच्या धारा. मित्र बघा, संध्याकाळचे फक्त आत्ता साडेसहा वाजता आहेत आणि सूर्यनारायण कसे गायब झालेले आहेत. आणि इकडे गावाकडे आहोत आपण, बा तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि पाऊस पड पडून गेलेला आहे. हो, जोरदार वारं सुटलं आणि पाऊस पडला. आम्ही व्हिडिओ काढत होतो आणि व्हिडिओ काढता काढता पाऊस आला, त्यामुळं चार व्हिडिओपैकी आम्ही दोनच व्हिडिओ काढले आणि ते आपण अपलोड केलेले आहेत. नक्की पहा. स्वागतम सुस्वागतम Marathi One Man Show चॅनलमध्ये आपले स्व- स्वागत आहे मित्र. बघा, गावाकडची शुभ संध्या. आला आला वारा संगे पावसाच्या धारा. हो मित्र, पाऊस पडून गेलेला आहे आणि बघा मित्र, किती सुंदर वातावरण झालेलं आहे गावाकडचं. आणि संध्याकाळचे साडेसहा वाजले. आता इकडे भरपूर उजेड असतो, बघत असतो तुम्ही. पाऊस पडून गेलेला आहे. हो, आकाशामध्ये विजा चमकत आहेत. तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपण गावाकडे आलेलो आहोत आणि पंधरा दिवस गावाकडे छान छान व्हिडिओज काढले, छान छान ब्लॉग्स काढलेत आणि उद्या आपण आपल्या परतीच्या वाटेवर आपण परत.